गेले तर समाज कार्य ज्याला करायचं आहे त्याला आवड निर्माण, पहिले आवड निर्माण करायला लागते. समाजासाठी आपण काहीतरी एक देणं लागतो ही भावना ठेवली पाहिजे मनामध्ये. तसं पाहायला गेलं तर भास्कर हे असं व्यक्तिमत्व होतं, म्हणजे गोविंद भास्कर सर्वांना समाविष्ट घेऊन, सर्वांना एकत्र घेऊन पुढे येणारं व्यक्तिमत्व होतं. त्याच्यामुळे आम्हाला ती आवड आवड आली. ते आमच्याकडे यायचे, बसायचे. तरुणांनी पुढं आलं पाहिजे, समाजासाठी काहीतरी देणं लागतो ही भावना मनामध्ये ठेवलं पाहिजे. आर्थिक गोष्ट बाजूला ठेवून समाजासाठी पण देणं लागतोय ही भावना प्रत्येकाने जपली पाहिजे असं त्यांचं प्रत्येक सांगणं होतं. नंतर त्यांनी हळूहळू आम्हाला मंडळामध्ये सामील केलं. तशी तशी आम्हाला आवड निर्माण झाली. आमच्या मंडळामार्फत विविध प्रकारचे उपक्रम राबवले जातात. आमच्या सावतामाळी पुण्यतिथी असते, विविध प्रकारचे जयंती असतात आमचे, आमचे वार्षिक स्नेह, कौटुंबिक मेळावा असतो, वधूवर आमचे मेळावे होतात आमचे. हे आमच्या ॲक्टिव्हिटी चालू असतात. ब्लड डोनेशन कॅम्प आमचं होतं. ह्या ॲक्टिव्हिटी गेले 20 ते 22 वर्षापासून आम्ही करतो आहे. आणि ती आवड निर्माण झाल्यामुळं त्यामुळं प्रोफेशनल जे करिअर आणि सामाजिक सेवा या दोन गोष्टी वेगळं ठेवून समतोल आम्ही साधतो की दोघांचं बॅलन्सिंग पण सेम राहायला पाहिजे.
नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News, मी दत्तात्रय सूर्यवंशी. या ठिकाणी आपल्यासमोर जे रोहित हरिश्चंद्र भुजबळ आहेत, विशेष करून हे युवक आहेत आणि लहानपणापासूनच त्यांना शिक्षणाची आवड आहे, त्याचबरोबर समाजकार्याची सुद्धा, समाजकार्य करण्याची सुद्धा त्यांना आवड होती आणि आजही ती आहे. वडिलांचा सुद्धा समाजसेवेचा वसा होता आणि तो वसा पुढे घेत घेत वडिलांच्या जे त्यांचं शिक्षण झालं, शिक्षण पूर्ण झाल्यानंतर कशा पद्धतीने अनुभव लागतो, म्हणजे कोणतीही गोष्ट व्यवसाय क्षेत्रात जर जायची असेल आपल्याला तर अनुभवाशिवाय ती पूर्ण होत नाही. परंतु आजच्या बऱ्याच युवा पिढींना हे माहीत नाही की आपण कोणताही व्यवसाय सुरू करायच्या अगोदर थोडासा कुठेतरी आपण अनुभव घेतला पाहिजे आणि तोच अनुभव रोहितनी घेतला, स्वतःचा व्यवसाय सुरू केला. त्याचबरोबर त्यांनी ऐरोलीमध्ये एक नावाजलेलं असं श्रीसंतसावतामाळी मंडळ जे आहे त्या मंडळामध्ये आज ते सचिव आहेत. याची सर्व पार्श्वभूमी आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. रोहितजी नमस्कार.
नमस्कार सर.
Prabodhandisha Newsमध्ये आपलं स्वागत. तुमची जी शिक्षणाची जी सुरुवात झाली किंवा तुम्ही शिक्षण घेत असताना तुम्हाला समाजकार्याची कशी आवड झाली, निर्माण झाली?
नमस्कार.
मी रोहित हरिश्चंद्र भुजबळ, गेले 20 ते 25 वर्ष समाजाची मला आवड आहे. तसं पाहायला गेलं तर मला ही जी आवड आहे सामाजिक क्षेत्रातली, हे माझे आधारस्तंभ स्वर्गीय गोविंद धोंडीबा भास्कर हे मला हाताशी हात धरून ते मला घेऊन यायचे समाजामध्ये. 2000पासून आमची संत सावतामाळी मंडळ ही आमची वास्तू आहे, तेव्हापासून तर आत्तापर्यंत जो मला जो वारसा लागलेला आहे सामाजिक क्षेत्रातला, तर तो त्या भास्कर आमच्या याच्यामुळं त्याच्यामुळं मला ती आवड निर्माण झाली आणि समाजापुढे मी आपापला कार्यक्रम चालू केलेला आहे. 2009 नंतर मी खरंच तसं पाहायला गेलं तर काम चालू केलं. त्याच्यानंतर संत सावतामाळी मंडळाचा सचिव या पदापर्यंत आता मी मजल मारलेली आहे.
पण आत्ता हे जे तुम्ही सचिव पदाची जी मजल तुमच्या कमी वयामध्ये मारली, परंतु शिक्षण घेत असताना शिक्षण आणि व्यवसाय आणि समाजकार्य ह्याची सांगड तुम्ही कशी काय घातलीत?
मी तसं पाहायला गेलं तर नोकरीला होतो. मी पहिले 2 ते 2-2.5 वर्ष महानगरपालिकेत कामाला होतो. नंतर मी बँकेमध्ये कामाला लागलो. नंतर मी हा स्वतःचा माझा जो व्यवसाय आहे शेअर मार्केट, मी स्वतः ब्रोकर आहे. SMC global या कंपनीचा मी ब्रोकर आहे आणि त्या माध्यमातून मी माझी स्वतःची ही बिझनेस मी चालू केलेला आहे. तिची वाटचाल गेली 4 ते 5 वर्षापासून केलेली आहे. तसं पाहायला गेलं तर हा जो वारसा मला जो लागलेला आहे, तर तसं सर्वश्रेय मी माझ्या वडिलांना देतो. माझे वडील हे 1982पासून शेअर मार्केट या क्षेत्रामध्ये होते. नंतर वडिलांनी सांगितल्यानंतर मी त्यांच्या मार्गदर्शनाखाली वडिलांची जी पण मला जे सूचना दिलेल्या आहेत की असं असं असे होतं, त्यानुसार जी वाटचाल मी केलेली आहे ती आतापर्यंत आहे. तसं पाहायला गेलं 2007पासून जो व्यवहार जो आहे, धंदा मी करतो आहे, 2007पासून मला ते बाळकडू म्हणतात, ते वडिलांपासून मला याच्यामध्ये लागलेला आहे. नोकरी करता करता मी हा धंदा पण करत होतो. नंतर प्रोफेशनल पाहायला गेलं तर 2018-19 नंतर मी हे स्वतःचं स्वतः चालू केलं. नोकरी सोडून मी स्वतःचा व्यवसाय चालू केलेला आहे.
आता तुम्ही मगाशी म्हणालात की स्वर्गीय भास्कर गोविंद धोंडी भास्कर यांना समाजकार्याची आवड होती आणि त्याच्याबरोबर तुम्ही काम करत होता.
गोविंद धोंडीबा भास्कर, बरोबर.
आता ऐरोली नावाच्या नगरामध्ये एक श्री संत सावता मणिमंडळ एक प्रसिद्ध ही सामाजिक संस्था आहे, जिची एक वास्तू मोठी उभी आहे. मग या वास्तूमध्ये तुम्ही काम करताना कशा पद्धतीने तुम्ही तिकडे समाजकार्याला सुरुवात केली?
तसं पाहायला गेलं तर समाज कार्य ज्याला करायचं आहे त्याला आवड निर्माण, पहिले आवड निर्माण करायला लागते. समाजासाठी आपण काहीतरी एक देणं लागतो ही भावना ठेवली पाहिजे मनामध्ये. तसं पाहायला गेलं तर भास्कर हे असं व्यक्तिमत्व होतं, म्हणजे गोविंद भास्कर सर्वांना समाविष्ट घेऊन सर्वांना एकत्र घेऊन पुढे येणारं व्यक्तिमत्व होतं. त्याच्यामुळे आम्हाला ती आवड आली. ते आमच्याकडे यायचे, बसायचे. तरुणांनी पुढे आलं पाहिजे, समाजासाठी कधी देणं लागतो ही भावना मनामध्ये ठेवलं पाहिजे. आर्थिक गोष्ट बाजूला ठेवून समाजासाठी पण देणं लागतोय ही भावना प्रत्येकाने जपली पाहिजे असं त्यांचं प्रत्येक सांगणं होतं. नंतर त्यांनी हळूहळू आम्हाला मंडळामध्ये सामील केलं. तशी तिची आम्हाला आवड निर्माण झाली. आमच्या मंडळामार्फत विविध प्रकारचे उपक्रम राबवले जातात. आमच्या सावतामाळी पुण्यतिथी असते, विविध प्रकारचे जयंती असतात आमचे, आमचे वार्षिक स्नेह, कौटुंबिक मेळावा असतो, वधूवर आमचे मेळावे होतात आमचे. हे आमच्या ॲक्टिव्हिटी चालू असतात. ब्लड डोनेशन कॅम्प आमचं होतं. ह्या ॲक्टिव्हिटी गेले 20 ते 22 वर्षापासून आम्ही करतो आहे. आणि ती आवड निर्माण झाल्यामुळं ते त्यामुळं प्रोफेशनल जे करिअर आणि सामाजिक सेवा या दोन गोष्टी वेगळं ठेवून समतोल आम्ही साधतो की दोघांचा बॅलन्सिंग पण सेम राहायला पाहिजे. त्यामुळे हे आवड आमची चालू चालू आहे, पुढे चालू आहे.
आता एवढ्या वास्तू आहे ज्याच्यामध्ये विविध उपक्रम राबवले जातात असं तुम्ही सांगताय, तुमच्यावरती सचिव पदाची जबाबदारी कशी काय आली?
तसं पाहायला गेलं तर मला ही आवड असल्यामुळे आणि सचिव जो मी झालेलो आहे, लोकांच्या पण आमची जे लोकांनी सांगणं आहे की बाबा तू सचिव व्हावं, आणि ऑलरेडी मी त्याच्या आधी उपसचिव म्हणून काम करत होतो आणि आवड असल्यामुळे ऑटोमॅटिक लोकांनीच मला पुढाकार नेऊन सचिव पदाची जबाबदारी माझ्यावर त्यांनी दिलेली आहे. जे मी का का जो त्यांनी मागचा जो 10-15 वर्षाचा कार्यकाल बघता लोकांनी पण ते सहमती हे करून मला ती सचिव पदाची जबाबदारी दिली आणि भविष्याच्या येणाऱ्या काळामध्ये पण त्यांनी मला चांगलं माझ्या त्यांनी बघितलं असेल काहीतरी चांगलं काम करतोय वगैरे, त्यानुसार त्यांनी माझा विश्वास ठेवला असेल आणि त्यानुसार त्यांनी जबाबदारी दिली माझ्याकडे.
इथे प्रामुख्याने जर बघायला गेलं तर आरोग्य शिबिर होतात, रक्तदान शिबिर होतात, तुमचं वार्षिक स्नेहसंमेलन तर असतं, त्याचबरोबर प्रामुख्याने वधूवर सूचक मंडळ जे माळी समाजासाठी जे निर्माण केले या अनेक वर्ष म्हणजे तुम्ही लहानपणापासून त्या मंडळात होता आणि सचिव झाल्यानंतर आता युवा पिढी जी आहे, आत्ता आपण बघतो की युवा पिढी म्हणजे पुढचं पाऊल टाकलं जातं असं आपण म्हणतो, पण या युवा पिढीला वधूवर सूचक मंडळाच्या माध्यमातून कसा काय लाभ झालेला आहे, होतोय आणि त्याच्यातून त्यांचे काय अनुभव तुम्हाला आलेले आहेत का?
तसं पाहायला गेलं तर ही जी वधूवर जी संकल्पना आहे, आमचे जे आता स्तंभ गोविंद भास्कर काका असतील, संपत जाधव काका असतील, जगजाप असतील, म्हणजे माळीसाहेब असतील, आमचे भाऊसाहेब भुजबळ असतील, कुदळे काका असतील, यांनी ही संकल्पना मांडली होती. 2003ला ह्या वधूवर मंडळाची स्थापना झाली. आज जवळजवळ 20 ते 22 वर्ष जवळजवळ हे मंडळ कार्यरत आहे. वर्षातून आम्ही 2 मेळावे घेतो, वधूवर मेळावे, माळी समाजाचे वधूवर हे 2 मेळावे घेतो. तर गेल्या 20 वर्षामध्ये 40 ते 45 वधूवर मेळावे आमच्या मंडळामध्ये झालेले आहेत.
ओके.
बरोबर. सरासरी नाही म्हटलं तरी वर्षाला आपण 100 ते 150 लग्न पकडू, आतापर्यंत जवळजवळ 2 ते 3 हजार मुलांनी तिथे लग्न आपले लग्नगाठ आपापल्या मनापत्र जोडीदार त्यांनी निवडलेला आहे आणि त्यानुसार कार्यकाल चालत आहे. मी तरुण पिढींना आजकाल हे वधूवर आपण म्हणतो, तरुण पिढींना थोडंसं ऑकवर्ड वाटतं की हे काय असं, त्यामुळे थोडीशी सामाजिक भावने पण हे केली पाहिजे की ज्याचं म्हणजे समाजामध्ये काय असं स्थान नाही आहे, तर हे असं एक माध्यम आहे. वधूवर मेळावा आहे, त्याच्यामध्ये जोडीदाराला आपापल्या मनापासून जोडीदार भेटेल, एज्युकेशनप्रमाणे जोडीदार भेटेल, त्यानुसार ती वाटचाल आपण करत असतो. वर्षातून 2 वधूवर मेळावे आम्ही जे घेत असतो की परिचय मेळावा असतो आमचा, त्यांना जे वधू आणि वर या दोघांना दोघांचं समजून घेण्याचं प्रत्येकाचं एज्युकेशन कसं असेल त्यानुसार दोघांचे मेळावे आपण ते घेत असतो.
पण आता पूर्वीचं वधूवर यांना पसंती करण्याचा जो भाग होता तो वेगळा होता, परंतु आता वधूवर सूचकच्या माध्यमातून दोघांनाही तुम्ही परिचय म्हणालात की परिचय करून देणं म्हणजे एखाद्या वधूने एखाद्या वराला पसंती केली किंवा वराने जर एखाद्या वधूला पसंत केलं तर यांची समन्वय गाठ म्हणजे संभाषण कसं तुम्ही जुळवून आणता?
हां, आमच्या वधूवर मेळावा ज्या दिवशी आम्ही जो घेतो, एखाद्या सपोज वधूला एखाद्या वधू आणि वराला जर एखाद्या मनपसंत जोडीदार वाटतं बाबा ह्या व्यक्तीवर मला थोडंसं बोलायचं आहे, पुढे जायचं आहे, तर आम्ही आमचे मंडळाचे कार्यकारिणी, आमचे अध्यक्ष थोरात साहेब असतील, आमचे गोपीचंद साबळे काका असतील, हे लोक काय करतात मग त्या वधूवरांना एखादा बोलायचं असेल तर आम्ही त्यांना वेळ देतो की तुमचं काय असेल एज्युकेशन बघा, तुमचं काय पुढे भविष्यासाठी तुम्ही कसं मनापासून जर तुम्ही समजून घेशाल, या गोष्टीसाठी आम्ही 1-2 महिने त्यांना वेळ देतो. त्यानुसार मग ते आम्हाला सावतामाळी मंडळाला कॉन्टॅक्ट करतात की बाबा आमचं असं असं होत आहे, तर त्यानुसार ते पुढील वाटचाली ते कुटुंब करत असतं त्यांच्या त्यांच्या पद्धतीने.
आता याचबरोबर तुम्ही म्हणालात की बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की आर्थिकदृष्ट्या बरीचसं कुटुंब ही परिस्थितीने ग्रासलेली आहेत.
बरोबर.
शिक्षण पाहिजे, शिक्षणाबरोबर आरोग्याचाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो आहे. मग अशा वेळेला होतं की एखादा गरीब असेल परंतु मुलगा असेल किंवा मुलगी असेल ती शिक्षणात पुढे जाण्यासाठी त्यांना आर्थिक सक्षमता म्हणजे त्यांना आर्थिक देणगी म्हणतो ती सुद्धा फार कमी पडते. किंवा आरोग्याच्या बाबतीत एखाद्याला आजार जर निर्माण झाला तर त्याला दवाखान्यात न्यायचं म्हटलं तर तिथे पैसे नाही आहेत म्हणून त्यांना उपचार घेता येत नाहीत. तर अशा वेळेला मंडळ, आता तुम्ही युवक सचिव म्हणजे युवक आहात, सचिव आहात, तर अशा तुमच्या संकल्पनेतून हे निर्माण झाले का की कोणाला तरी आपण अशी मदत करण्याची एक संकल्पना तयार केलेली आहे?
आमचं संत सावतामाळी मंडळ हे आमचे जे सभासद आहेत त्या सभासदांना आर्थिक जी आपण म्हणताय तुम्ही एज्युकेशन, कोणाचं एज्युकेशन आणि हेल्थ असेल, हे मंडळ पहिल्यापासून आमचं करतं आहे. ज्याला कोणाला खरंच गरज पडली आहे. याच्या आधी पण आमच्या मंडळांनी जसं जसं आम्हाला कळतं की एखादी गरजू व्यक्ती त्याला खरंच शैक्षणिकसाठी मदत पाहिजे तर आमचं मंडळ त्यांना सहकार्य करतं, त्यांच्या मागं उभं राहतं. आणि याच्या आधी पण कोणी कोणी डॉक्टर झाले, कोणी इंजिनियर झाले, मेडिकल आमचे 2-3 केसेस असे झाले, मेडिकल निधी आम्ही त्यांना पुरवलेला आहे. एज्युकेशनसाठी पण मदत आम्ही केलेली आहे.
पण आता हे तुम्ही माळी समाजाच्या पुरतं मर्यादित बोललात, परंतु असाही काही समाज आहे की ज्यांना खरंच गरज असते, परंतु मग त्यावेळेला माळी समाजाचं तुमचे जे मंडळ आहे ते थोडंसं बाजूला, थोडंसं मंडळ बाजूला सारून किंवा समाज बाजूला सारून अशा व्यक्तींना सुद्धा मदत करण्याचा कधी तुम्ही प्रयत्न केला आहे का?
हां, असं तुम्ही म्हणतात ते बरोबर आहे की एखादं व्यक्ती दुसरं गरजू व्यक्तीला जर खरंच आपल्याला करायची मदत असेल, खरंच तिचा निकष वगैरे स्वरूप बघून तर तसं करायचा आमचा मानस तर असतोच आमचा की कोणी बाबा असं नाही की फक्त माळी समाज आहे, सगळ्या समाजासाठी धरूनच आपल्याला पुढे चालायचं असतं. एखादा देश जर पुढे न्यायचा असेल तर सर्व घटक पुढे घेऊनच आपल्याला त्या देशाची प्रगती करायची आहे. तर असं तुम्ही म्हटल्याप्रमाणे की असं वाटतं बाबा की बाकीच्या समाजाची पण व्यक्ती पुढे जावी, त्यानुसार पण आपल्याला त्यानुसार वाटचाल करावी, त्यांना आर्थिक प्रगती, त्यांच्यासाठी आर्थिकदृष्ट्या पण त्यांना मदत करावी, असा आपला मानस आहे.
आता तुम्ही रक्तदान शिबिर वगैरे, आरोग्य शिबिर, आता रक्तदान शिबिराला किंवा आरोग्य शिबिराला कशा पद्धतीने प्रतिसाद लागतो?
तसं पाहायला गेलं तर हे जे आहे 2005 पासून आम्ही रक्तदान शिबिर आम्ही चालवतोय. तशा अर्थाने नंतर 2009 नंतर काय झालं, गोविंद भास्कर हे काका, स्वर्गीय गोविंद भास्कर एक हयात नसल्यानंतर आम्ही त्यांच्या नावाखाली ते चालू केलं आहे, ते गोविंद भास्कर स्मरणार्थ रक्तदान शिबिर गेले 10 ते 15 वर्ष 20 वर्ष आम्ही ते करतोय.
तसं पाहायला गेले तर रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. सगळ्यांनी सर्वांनी हे केलंच पाहिजे. सरासरी वर्षाला 100 ते 150 बाटल्या आमच्या रक्तदानाच्या होतात, बरोबर. त्यापेक्षा कमीच होतात त्या, त्या ज्या जास्त व्हायला पाहिजेत तर त्या कमी होतात. पण तरुणांना किंवा जे आहेत त्यांनी पुढे येऊन हे केलं पाहिजे की रक्त दिलं पाहिजे. रक्त ही काळाची गरज आहे आणि श्रेष्ठ दान आहे. तर मी तरुणांना सांगेल, समाजाला सांगेल, रक्तदान करावं आणि पुढे यावं, हे सांगेल मी.
मग आता युवा पिढीच्या बाबतीत जे तुम्ही म्हणालात की तरुणांनी पुढे आलं पाहिजे, रक्तदान दिलं पाहिजे. आज परिस्थिती अशी आहे की एका बाजूला नोकरी, एका बाजूला व्यवसाय, या दोन्ही कचाट्यामध्ये आजचं युवा पिढी अडकलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म,
म्हणजे नेमकं काय करायचं ही दिशा त्यांना मिळत नाही. मंडळ असं काय त्यांच्यासाठी काय उपाययोजना राबवणार आहे का, की समजा एखाद्याला व्यवसाय करायचा आहे, परंतु जसं तुम्ही स्वतः अनुभव घेतला आणि नंतर स्वतः व्यवसायाकडे वळला, असाच एखादा पदवीधर झालेला मुलगा असेल किंवा पदवीधर व्हायचं आहे परंतु आर्थिक परिस्थिती नाजूक असल्यामुळे त्याला काहीतरी पार्ट टाईम जॉब करायचा आहे आणि त्याच्यातून त्याला पुढे यायचं आहे, तर अशा माध्यमातून म्हणजे अशा तुमच्या मंडळाच्या माध्यमातून काय तुम्ही मार्गदर्शन शिबिर आयोजित केलेली आहेत का?
हम्म, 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 हम्म.
याच्या पुढे सुद्धा काय करण्याची तुमची संकल्पना आहे?
आम्ही आत्ता मागील वर्षीच आम्ही आत्ता पहिला म्हणजे आम्ही आमची कमिटी चेंज झाल्यानंतर आम्ही पहिला उपक्रम केला होता. एक ITIचा आम्ही कार्यक्रम केला होता की महाराष्ट्र शासनाचा तो एक शिबिर होतं. 10वी नंतर कुणाला काय करायचं ते शिबिर आम्ही राबवलं होतं. आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे नोकऱ्यांना खरी नोकऱ्या कमी आहेत, तर त्यासाठी काय उपयोग होणार? तर आमचा असा मानस आहे की भविष्यामध्ये म्हणजे येणाऱ्या काळामध्ये जॉब फेअरच्या स्वरूपामध्ये एखादा जॉब सेमिनार जर लावला तर त्याचाही त्या लोकांना, त्या मुलांना त्याचा फायदा होईल, जेणेकरून आपापल्या पद्धतीने ते नोकऱ्यांच्या मार्गदर्शनामागे लागून त्या त्या कंपन्याप्रमाणे. तर तसं पाहायला गेलं तर करिअर आणि हे पाहायला गेलं तर जॉबच्या अडचण खूप आहेत. तर मी तरुणांना पण एवढं सांगेल की जॉब जरी तुम्हाला भेटला नाही तर धंद्यामध्ये उतरा. धंद्यामध्ये लॉस आहे, प्रॉफिट आहे, पण धंद्यामध्ये जोपर्यंत तरुण उतरणार नाही तोपर्यंत कळणार नाही. आज मी जो धंदा करतो 4-5 वर्ष गेले, मला पण स्टार्टिंग 2-3 वर्ष हा त्रासच झाला आहे की असं नाही की सडनली मला भेटले. आता 3-4 वर्षानंतर हळूहळू स्टेबल होतोय, प्रगतीपथावर चाललोय. हे सगळ्यांच्या आई वडिलांचे माझे आशीर्वाद, माझे मसेज, माझ्या बायकोनी मला सपोर्ट केला, त्यामुळे सगळं मला जमलं. त्यामुळं तरुणांना मी एवढं सांगेल की त्यांनी धंद्यामध्ये पण उतरा. असं नाही की नोकरीच तुम्ही करावी, धंद्यामध्ये यावा असं.
बरं, आता तुम्ही म्हणालात की जेव्हा मी व्यवसाय सुरू केला त्यावेळेला चढ उतार हे होतातच.
हम्म,
सामाजिक क्षेत्रात आहे तुम्ही, आता आईवडिलांनी किंवा तुमच्या सौभाग्यवतीने तुम्हाला सहकार्य केलं. बरेच कुटुंब असे आहेत की आईवडिलांचा कधी कधी स्वपत्नीचा पण सहकार्य मिळत नाही, त्यामुळे ती जी व्यक्ती असेल किंवा ती महिला असेल किंवा पुरुष असेल, कुठेतरी मानसिकदृष्ट्या खचत जातात.
हम्म, हम्म.
तर तुम्ही काय असं सल्ला द्याल की एखादी म्हणजे कोणी असेल तर ते पुढे जात असेल तर कुटुंबाने त्यांना सहकार्य केलं पाहिजे?
कसं आहे, तरुणांना मी एवढंच सांगेल की तुम्ही एखादी गोष्ट करण्याच्या आधी ना पहिलं आई वडिलांनी, मी तुमची जी धर्मपत्नी आहे त्यांना विश्वासात घेऊन या गोष्टी करा. आता मी जरी 2019ला जॉब सोडला, पहिलं मी माझ्या मिसेसला विचारलं की मी जॉब सोडतोय, की आपल्याला असं असं ॲक्टिव्हिटी आपल्याला करायची आहे. माझ्या मिसेसनी मला सपोर्ट केला, माझ्या खास करून माझ्या वडिलांनी मला सपोर्ट केला.
माझे वडील पहिल्यांदा सांगितले की धंदा करायचा, धंदा मी ते कारण ते पण नोकरीच करत होते साईड बाय साईड धंदा. त्यांना 40 वर्षाचा अनुभव त्यांनी मला सांगितला असं असं आहे, तर त्यांनी मला फुल सपोर्ट केला. आजही आहे याच्यामध्ये ते मला माझ्या अडचणीच्या काळामध्ये मला सपोर्टच करत आलेले आहेत की. आणि माझ्या मिसेसनी, त्या मिसेस एखादी महिला काय म्हणते की बाबा नोकरी तुम्ही जर का सोडून दे, चांगली नोकरी सोडून तुम्ही हे करताय, तर खास करून मिसेसला मी खरं आभार देईन. वडिलांना आभार पहिलं वडिलांनाच देईन, नंतर माझ्या मिसेसला आभार देईन की बाबा त्यांनी मला दोघांनी सपोर्ट केला. आज माझी मिसेस MCom distinction MCom आहे, तर तीही मला या धंद्यामध्ये मदत करते आणि तिचं मला सहकार्य लागतं, नेहमी लागतं.
पदवी जर झाल्यानंतर नोकरी केली तर आपलं कुटुंब चालतं, परंतु नोकरीपेक्षा व्यवसाय आणि व्यवसायाबरोबर समाजकार्य करण्याची आवड निर्माण झाली आणि दोन्ही म्हणजे एखादा बोलतो ना की बैलाला दोन्ही चाकं किंवा दोन्ही बैलं असेल तरच ती गाडी व्यवस्थित चालू शकते, तसा रोहितनी तो समन्वय साधला. पण हे करत असताना आईवडिलांचा तर त्यांना आशीर्वाद मिळालाच, त्याचबरोबर त्यांच्या धर्मपत्नीचा पण त्यांना शुभेच्छा मिळाल्या. आणि समाजकार्यामध्ये स्वर्गीय गोविंद भास्कर यांचं त्यांना मोलाचं सहकार्य मिळालं आणि म्हणून त्यांनी आत्तापर्यंत ही वाटचाल सुरू केली. त्यांचं एकच मत आहे की कुठल्याही युवक असतील, युवती असतील, यांनी पूर्णतः झोकून दिलं पाहिजे. कोणताही आत्मविश्वास तिकडे निर्माण झाला पाहिजे. मला हे करायचं तर करायचं असा ठाम निर्णय घेतला तर तुम्ही त्यात निश्चित यशस्वी होऊ शकता. आणि हे जे काय मंडळ आहे याची नक्कीच वाटचाल पुढे म्हणजे प्रगतीपथावर घेऊन जाऊ. जे छोटंसं रोपटं लावलं होतं त्याचा आता वटवृक्ष झाला आहे, तर हा वटवृक्ष किती मजबूत होईल यासाठी सुद्धा रोहितचा सर्वांच्या सहकार्याने तो प्रयत्न करणार आहे. त्यांना प्रबोधन दिशाच्या वतीने आपण त्यांना हार्दिक शुभेच्छा देऊया. धन्यवाद रोहितजी.
धन्यवाद सर.
कैलासवासी गोविंद धोंडीबा भास्कर ह्यांच्या स्मरणार्थ इथे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. संत सावतामाळी मंडळात हे दरवर्षी उपक्रम राबवले जातात. हे खूपच कौतुकास्पद आहे की असे शिबिरं या आपल्या ठिकाणी होत आहेत, ही फार आनंदाची गोष्ट आहे.
रक्तदान हे श्रेष्ठदान आहे, म्हणूनच त्यासाठीच आम्ही आलो आहे आणि भास्कर काकांच्या स्मरणार्थ हे दरवर्षी इथे आम्ही आयोजित करतो संत सावतामाळी मंडळामध्ये. हे 18वं वर्ष आहे आणि उत्कृष्ट प्रतिसाद असतो. म्हणजे आमच्या मंडळातले बरेचसे सभासद, त्यांची मुलं, इवन मी सुद्धा स्वतः माझ्या मुलीला घेऊन येते. गेली 3 वर्ष ती इथे रक्तदान करते. माझं पण हे चौथं वर्ष आहे आणि त्याचा खरंच निश्चित फायदा होतो, कारण ज्यांना गरज आहे रक्ताची अशा पेशंटला ह्या बाटल्या पुरवल्या जातात. ज्यावेळेला गरज असते त्यावेळेला त्या मिळतात, हे फार महत्त्वाचं आहे. आणि याच्यातून अजूनही इतर काही गोष्टी ज्या आपण म्हणतो, काय म्हणतात त्याला, प्लाझ्मा वगैरे जे आहे ते सुद्धा त्याच्यातून देता येतं सेपरेट काढून, त्यामुळे तो जास्त फायदा होतो कॅन्सर पेशंटसाठी.
खरं आरोग्याच्या बाबतीत थोड्या म्हणजे जागरूक नसतात एवढ्या आणि साधारणपणे असं बघितलं तर त्यांचं हिमोग्लोबिनसुद्धा कमी असतं, त्यामुळे थोडीशी ती भीती असते. आणि मला असं वाटत नाही, पण आता बऱ्याचशा महिला येत आहेत, बाहेर पडतायत आणि देत आहेत रक्तदान, तर अजूनही ही संख्या पुढे वाढेल. फक्त थोडं अजून आपण त्यासाठी जागरूकता करायला पाहिजे.
पहिलं तर संत सावतामाळी मंडळ हे दरवर्षी हे रक्तदान शिबिर आयोजित करतं आणि मी हे माझं तिसरं वर्ष आहे हे रक्तदान करायचं, तर त्यामुळे मला खूप आनंद होतो जेव्हा मी रक्तदान करते आणि मी दरवर्षी प्रयत्न करेल की मी रक्तदान करेल आणि मी हेच सांगेल सगळ्यांना की त्यांनी पण रक्तदान करावं. आणि
श्री संत सावतामाळी मंडळ हे सामाजिक मंडळ आहे. या ठिकाणी विविध सामाजिक, शैक्षणिक आणि धार्मिक उपक्रम नेहमीच राबवले जातात. त्यातला रक्तदान हा सर्वात महत्त्वाचा शिबिर या ठिकाणी वर्षातून एकदा आयोजित केलं जातं. कैलासवासी गोविंद धोंडीबा भास्कर यांच्या स्मरणार्थ, जे आमचे मंडळाचे संस्थापक आहेत, त्यांच्या स्मरणार्थ आम्ही हा उपक्रम या ठिकाणी चालू केलेला आहे. गेली 18 वर्ष श्री संत सावतामाळी मंडळ ऐरोली नगर, त्याचप्रमाणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ऐरोली यांच्या संयुक्त विद्यमाने आणि कैलासवासी वामनराव ओक रक्तपेढी यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी हा उपक्रम राबवला जातो आणि दरवर्षी या उपक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो. कारण रक्तदान हे सर्वात महत्त्वाचं दान आहे. कारण रक्तदानामुळे एखाद्या प्राण्याचा, माणसाचा जीव वाचला जातो. त्यामुळं रक्तदानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि हा उपक्रम आम्ही वर्षानुवर्षे असाच चालू ठेवणार. धन्यवाद.